यंदा सोमवार 9 जून 2025 रोजी किल्ले रायगडावर तिथीनुसार 352वा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होत असून सोहळ्याच्या पूर्वतयारीच्या निमित्ताने राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी नुकतीच आढावा बैठक घेत प्रत्येक विभागाच्या शासकीय अधिकारी आणि आयोजकांकडून सोहळ्याच्या आयोजनाबाबत सविस्तर माहिती घेतली. त्याचप्रमाणे येणाऱ्या मान्यवर आणि शिवभक्तांची गैरसोय होणार नाही याबाबत उपस्थित अधिकारी वर्ग व आयोजकांना सूचना केल्या. Mahad शासकीय विश्रामगृह येथे आयोजित या बैठकीला जिल्हाधिकारी किशन जावळे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर रवींद्र शेळके यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी व कोकणकडा मित्र मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना या सोहळ्याचे निमंत्रण दिले असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील निमंत्रण देणार असल्याचे नामदार गोगावले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आता आमचे समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, आमची सर्व टीम आहे. सुनील पवार आहेत, आमचा नितीन पावले आहे, सुरेश आहे, आमचा सनी आणि म्हणजे ही सगळी आमचा संकेत, त्यानंतर आमची जी काय काम करणारी पहिल्या फळीची सर्व लोक आहेत त्या सगळे आम्ही इथं हजर आहोत आणि सर्व अधिकारी वर्ग कलेक्टर साहेबांसहित, कारण 9 तारखेला आहे, पाऊस आहे, पूर्वतयारी सगळी करावी लागते, त्याप्रमाणे आज आमची आढावा मीटिंग झालेली आहे. आता एक मीटिंग आम्ही मुंबईला घेऊन त्यामध्ये शिक्कामोर्तब करून सगळं संपतो. प्रमुख पाहुणे यावेळेला <clears throat> मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, काही मंत्रीगण, आमदार, खासदार असे आम्ही बोलवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांनी होकारही दिलेला आहे. फक्त आता वरच्याची कृपा पावसाच्या ह्याच्यात, आता आम्हाला पाऊस असला, वारा असला आणि ऊन असली आम्हाला जाणंच आहे. बाकीचे येणाऱ्यांची जी काय कशी व्यवस्था करायची ते आम्ही बघतोय, परंतु राज्याभिषेक सोहळा हा मोठ्या उत्सवात होईल याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.